जिल्हा परिषद विद्यानिकेतन देवळा या शाळेतील इयत्ता सातवीचे हे विद्यार्थी आहेत. या तासिकेत इतिहास या विषयाची तासिका इथं आयोजित आहे किंवा आता आहे आणि या तासिकेमध्ये इतिहासाची साधने या विषयावर मुलं आज चर्चा करतील. त्यांना काही विषय विभागून दिले होते. तीन तीन मुलांना किंवा तीन तीन मुलांचा एक गट तयार केला होता आणि या तीनही मुलांमधून त्या विषयावर चर्चा करून आणि तिघांपैकी कोणीतरी एकाने एक लीडर प्रमुख म्हणून भूमिका घेऊन अशा प्रकारे त्याने या ठिकाणी तो विषय मांडणार आहे. खरं तर काही भाग शिकवला आहे आणि काही भाग शिकवले नाही आहे, तरी देखील मुलांना किती येतं किंवा चर्चा करून कसं विद्यार्थी शिकतात याचं या प्रकल्पातून किंवा या भागातून आपल्याला इथं पाहता येईल. चला जाणून घेऊया त्यांच्याविषयी माहिती. तुम्हाला तिघांना, तिघं उभे राहा. तिघांना काय विषय आला होता? चला, तवारीख म्हणजे काय मग?
तवारीख म्हणजे घटना किंवा घटनाक्रम. आणि तवारीख मौलाना अहमद यांनी लिहिलेल्या आर्थिक पुस्तकामध्ये उपलब्ध आहे.
व्हेरी गुड, छान. बसा खाली. तुम्ही पुढचा ग्रुप कोणता आहे? पुढचा तुझा एकटाच आहे. व्हेरी गुड. तुला कोणता विषय आला होता?
लिखित साधने.
मग काय आहे लिखित साधने म्हणजे? कोणकोणती लिखित साधने?
लिखित साधने म्हणजे पत्रव्यवहार, खलिते, ग्रंथ, चरित्र, वंशावळी, बखरे, तवारीख इत्यादी साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान. एकटा आहे तरी तू, तुला छान सांगता आला. आता पुढचा ग्रुप, तुम्हाला कोणता विषय आला होता?
किल्ल्यांचे प्रकार.
कोणकोणते प्रकार आहेत?
गिरिदुर्ग, भुईकोट, जलदुर्ग आणि वनदुर्ग.
गिरिदुर्ग म्हणजे काय सांगता येईल का?
पर्वतावरील बांधलेले किल्ले आणि भुईकोट म्हणजे जमिनीवरील खोड करून बांधलेले किल्ले आणि जलदुर्ग म्हणजे पाण्यातील किल्ले आणि वनदुर्ग म्हणजे जंगलातील किल्ले.
व्हेरी गुड, खूपच छान माहिती सांगितली. छान, चला बसा. पुढे पुढचा ग्रुप तुमचा, तुम्हाला कोणता विषय आला होता?
पोवाडा.
पोवाडा. काय सांगता येईल पोवाडा म्हणजे?
पोवाडा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा. हा.
आणि अजून त्याच्यात तानाजीचा पण पोवाडा आहे. तानाजीचा आहे, मामा शेलारचा पण आहे. आणि जिजामाता.
बरोबर.
आणि अजून
पोवाड्यामुळे आपल्याला, त्या पोवाड्यातून आपल्याला शौर्यगाथा पाहायला. कोणता विषय?
बखर.
हां, बखर विषय काय सांगा.
बखर हा शब्द खबर या शब्दापासून घडलेला आहे.
हां. बरोबर.
सर, आपल्या राजकीय घडामोडी या खबरीद्वारे आपल्यापाशी पोहोचले जातात.
हां. बरोबर. आणि त्याच्यातून ती बखर लिहिली जाते. अजून एखादी बखरीचं नाव सांगता येईल तुम्हाला?
हो सर.
हां.
रॉबर्ट आर शेफर्ड यांनी ते खबर या शब्दातून ते व्यक्त केलेले आहे.
अच्छा, ठीक आहे. अजून आपण अभ्यास करूया, त्याच्यावर चर्चा करूया. हां, ओके ओके, छान. बसा खाली. पुढे तुम्हाला कोणता विषय आला?
शिलालेख.
हां, सांगता येईल शिलालेख काय?
हो. शिलालेख म्हणजे दगडावर किंवा भिंतींवरती कोरलेले. उदाहरणार्थ, तंजावर येथे ते बृहदेश्वराचं मंदिर आहे सर. त्याच्यात ते खाली तिथे ते लेख काढलेले आहेत आणि इतिहासात शिलालेख हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे.
व्हेरी गुड, खूप.
राष्ट्रकूट, चोळ, यादव या राजांच्या काळातले काही शिलालेख तंजावरमध्ये मिळालेले आहेत.
वा वा वा, छान. अजून माहिती तुला अजून काय सांगता येईल?
शिलालेख हा इतिहास लेखनाचा फार फार महत्त्वाचा भाग होता.
एकदम छान, महत्त्वाचा भाग आहे. व्हेरी गुड, छान छान. बसा खाली, बसा बसा. पुढे रे, पुढे तुम्हाला तुमचा, हां, तुम्हाला कोणता विषय आला?
भौतिक साधने.
सांगा बरं, काय भौतिक साधने?
स्मारक, इमारती, लेणी, शिलालेख, ताम्रपट, नाणी, शिलालेख, वरील वस्तू आणि वास्तू किंवा यांचे यांचे इतिहासाचे वस्तू आणि अवशेष इतिहासातील मोठी साधने म्हणतात.
हां. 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 वा वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. पुढे तुम्हाला कोणता विषय आला? उभे राहा.
प्राचीन काळातील नाणी.
नाणे, हां, सांगता येईल नाणे? सांगा बरं.
प्राचीन काळापासून कवडी, दमडी,
हां.
पैसा, आणा, रुपया ही नाणी प्रचलित होते.
छान. दमडी वगैरे नाही का? हां, खूप प्राचीन काळातले चलन किंवा पैसा. ओके ओके, छान. बसा खाली. पुढे. हां, तुम्हाला कोणता विषय आला?
मौखिक साधने.
हां, सांगा बरं मौखिक साधने.
लोकगीते, लोकगीते, कथा, गाथा, श्लोक, पोवाडे, म्हणी,
हां. श्लोक. छान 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 छान. हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. खूप छान छान सांगता. चला पुढे. तुम्हाला कोणता विषय आला होता? शिकवलं नाही, मी तुम्हाला शिकवतो. हां, ठीक आहे, तुम्ही शोधलं. ओके, शिकवतो. विरगळ म्हणजे काय त्याचं स्पष्टीकरण आपण करूया. पुढे तुम्हाला कोणता विषय आला?
ताम्रपट.
हां, सांगा ताम्रपटाविषयी काय माहिती?
तांब्याच्या पत्र्यावर कोरलेल्या लेखांना ताम्रपट असे म्हणतात.
बरोबर.
ताम्रपटावर राजाज्ञ, निवाडे इत्यादी प्रकारची माहिती कोरलेली
हां. कोरलेले असते. व्हेरी गुड. अजून तुला काय सांगते तुला ताम्रपटासंदर्भात? एक, हां, ताम्रपट म्हणजे काय परत सांगतो तू? सांग ना जोले, ताम्रपट.
ताम्रपट.
हां.
तांब्याच्या पत्र्यावर कोरलेल्या लेखांना ताम्रपट असे म्हणतात.
कळलं का? सांग बरं तू.
तांब्याच्या पत्र्यावर कोरलेल्या लेखांना ताम्रपट असे म्हणतात.
छान. बघा, व्हेरी गुड. बसा खाली. आता आपण याविषयी अधिक माहिती समजून घेणार आहेत. हे पूर्वज्ञानावर आधारित तुम्हाला जे विषय दिले होते त्या विषयावर तुम्ही चर्चा केली आणि अधिक आपण चर्चा करून परत पुन्हा एकदा सगळी माहिती समजून घेऊया. त्यासाठी छान माहिती सांगितली. धन्यवाद. क्लॅप्स गो.